परत निवडणुकीचा वारा सुरू होतोय. मित्रांनो, मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुखच्या वतीनं आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की तीन महिन्यात महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका जे काय असतील त्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. याबद्दल जनतेमध्ये जे मतप्रवाह आहे किंवा जनतेमध्ये जे चर्चेला सुरुवात झाली आहे याबद्दल असं म्हणायचं झालं तर या बाबीबद्दल दोन बाबी बोलता येईल की राजकारण हा धंदा, पैसे मिळवायचं साधन, मान सन्मान मिळवायचं साधन आणि हे राजकारण धंदा करून चार पैसे मिळवायचे आणि आपल्या सात पिढ्याचं भलं करायचं, हे अशा पद्धतीचं राजकारण. दुसऱ्या बाजूने विचार केला तर सुद्धा समाजासाठी भलं करायचं आणि चंदनासारखे स्वतः झिजवून लोकांचे भले करायचे आणि समाजसेवाच्या रूपाने राजकारण करायचं. राजकारणामध्ये नवशे गवशे सर्व लोक उतरतात, खर्च करतात, काही लोक निवडून येतात, काही लोक पडतात आणि काही लोक कर्जबाजारी होतात. मित्रांनो, निवडून यायचं असेल तर त्यासाठी किंवा धंदा करायचा असेल तर त्यासाठी तो माणूस स्वतः स्वतःची प्रामाणिक पाहिजे, इमानदार पाहिजे, तर तो आपला जसा धंदा करू शकतोय त्याचप्रमाणे राजकारणसुद्धा ते करू शकतोय. व्यवसायामध्ये जसे पैसे लागतात, गुडविल लागते, आबरू लागते, शब्दाला जशी किंमत लागते, तसे राजकारणामध्ये तुमच्याकडे मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात पाहिजे. मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात असलं आणि ते टिकवायचं असेल तर तुमचा जे दिलेला शब्द आहे ते पाळायची तुमची कुवत पाहिजे. राजकारणामध्ये किंवा व्यवसायामध्ये तुम्ही दिलेला शब्द पाळला आणि ज्या त्या वेळेप्रमाणे तुम्ही वागला तर ज्याप्रमाणे तुम्ही व्यवसायामध्ये कटिबद्ध होऊन उतरताय त्याच पद्धतीने समाजसेवा ह्या पद्धतीने तुम्ही भाग घेतला तर लोक तुम्हाला निवडून देतात. आता याबद्दल थोडासा आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकामध्ये विरोधी पक्षांनी शॉर्टकट निवडायचा प्रयत्न केला आणि असे शॉर्टकट निवडल्यामुळे त्यांची सत्ता येऊ शकली नाही. सुरुवातीला त्यांनी म्हटले लाडकी बहिणीला एवढ्या प्रमाणात पैसे दिले तर ह्यांनी कुठले देऊ शकणार आहे, तिजोरीमध्ये पैसे नाही. हा जनतेने ऐकलं. त्यानंतर परत प्रचार केला की आम्ही निवडून आलो तर तीन हजार रुपये लाडकी बहिणीला महिन्याला देऊ. हे विरोधाभास झाला आणि विरोधाभास झाल्यामुळे लाडकी बहीण भ्रमित झाली असे नाही आहे. लाडकी बहिणीने विचार केला की एका बाजूने यांनी असं म्हणतात की तिजोरीमध्ये पैसे नाही आणि हे सत्ताधारी कुठले पैसे देणार, आणि परत आणि म्हणतात की आम्ही निवडून आलो तीन हजार रुपये देऊ, म्हणून लोकांचा भरोसा उडाला. म्हणून राजकीय पक्षांनी ठरवून विचार करून बोलावं की त्या बाबीबद्दल काहीतरी वेगवेगळे मुद्दे मांडले तर जनता हुशार आहे. मित्रांनो, दुसरी बाब अशी घडली क विरोधी पक्षांनी जे फेक नेरेटिव्ह जे पसरला, हा फेक नेरेटिव्हमुळे आणि त्याला सडेतोड उत्तर सत्ताधारी पक्षांनी दिल्यामुळे आणि त्यांची फेक नेरेटिव्ह उधळून लावल्यामुळे जनतेला बी कळालं की हे लोक खोटं बोलतात, कारण सत्ताधारी पक्षाने ते पटवून दिलं की ह्यांनी कसे खोटे बोलतात, कुठं खोटे बोलतात आणि कशा पद्धतीने बोलतात. ज्यावेळी त्यांनी ई व्ही एमचा ज्यावेळी विषय काढला त्यावेळीसुद्धा सत्ताधाऱ्यांनी पटवून दिलं की ह्यांनी ज्या ज्या ठिकाणी निवडून येतात त्यावेळी ई व्ही एम हा चांगला असतो, त्याला त्यांनी दोष नाही देत नाही आणि पडल्यावर ई व्ही एमला दोष देतात. पण हे बी जनतेला कळालं. म्हणून मित्रांनो, माझं एवढंच म्हणणं आहे तर तुम्ही नगरसेवक व्हा, नगराध्यक्ष व्हा, महापौर व्हा, जिल्हा परिषदमध्ये तुम्ही निवडून या, चेअरमॅन व्हा, पण जनता हा फार प्रामाणिक आहे, जनता हा फार विश्वासू आहे. तुम्ही जे बोलताय ते जनतेच्या पूर्ण लक्षात असते आणि योग्य वेळ आल्यावर कुणाला बंदोबस्त करायचा आणि कुणाला निवडून आणायचं हा ते ते मनाशी ठर ठरवते. म्हणून मित्रांनो, माझं एवढंच म्हणणं आहे की राजकारण हे धंदा म्हणून तुम्ही न बघता एक समाजसेवा म्हणून बघा. दुःखी कष्टी जीव तुमच्या दारात येतोय, दुःखी कष्टी अडलेला नडलेला माणूस तुम्हाला मतदान करतोय, तर त्याची अपेक्षा एकच असते, तर निवडून येणारा माणूस आम्हाला कुठं रस्त्यात भेटला तर दोन मिनटं आमच्याशी बोलावं, नसेल तर त्यांनी हात तर करावं, आणि हात बी करू शकला नाही तर थोडंसं स्मित करावं जाता जाता, आणि आमची काही कामं असतील तर ते त्यांनी करावी. व त्यांनी जे शब्द दिलेला आहे हे शब्द खरा आहे हे त्यांना वाटावं आणि योग्य तेच मांडावं. आणि अशा पद्धतीनं प्रामाणिकपणानं उभा राहिलेले उमेदवार प्रामाणिकपणानं राहिले तर शंभर टक्के ते निवडून येतात. परंतु याचबरोबर त्यांनी हार्डवर्क जसं त्यांनी केलं, जनतेसाठी राबले आणि कष्ट केलं तरच ते निवडून येणार. हार्डवर्क असल्याशिवाय तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होऊ शकत नाही. मग ते राजकारण असो, व्यवसाय असतोय की काही बी असो, चकाट्या मांडणारी लोकं चौका चौकात बरीचशी असतात. तर त्या पद्धतीनं आपण व्यावसायिक माणसाने वागलं, नोकरीवाल्यांनी वागलं किंवा राजकारणी वागलं तर त्यांनी त्या पद्धती सक्सेस होऊ शकत नाही. मित्रांनो, माझ्या ह्या तीन महिन्यात होणाऱ्या निवडणुकीला सर्व उमेदवारांना शुभेच्छा, सदिच्छा आणि एवढं सांगणं आहे का तुम्ही भरपूर कष्ट करा, इमानदार राहा, हार्डवर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.